नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुम्ही एखाद्या इच्छेसाठी, एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न केले, स्वतःचा 100% दिला, पण तुमची ती इच्छा पूर्ण झाली नाही किंवा तुमचं ते काम पूर्ण झालं नाही, तुमच्या मनासारखं झालं नाही आणि तुमच्या मनामध्ये खूप तीव्र इच्छा आहे की हे हे काम असं असं व्हावं किंवा माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, तर प्रयत्न करूनही जर तुम्हाला यश मिळालं नसेल तर तुम्ही संकल्पयुक्त श्री स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण करू शकता. महिला असाल, पुरुष असाल, मुलं असाल, मुली असाल, स्वतःला नोकरी लागावी, प्रमोशन मिळावं, स्वतःच्या मुलाबाळांना, मिस्टरांना, म्हणजेच काय की घरातील एखाद्या व्यक्तीची इच्छा पूर्ण व्हावी त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. जसं की तुम्ही आईवडील असाल तर आपल्या मुलांची एखादी इच्छा पूर्ण व्हावी त्यासाठी, किंवा तुम्ही बहीण असाल तर आपल्या भावासाठी, भाऊ असाल तर आपल्या बहिणीसाठी, तुम्ही संतान प्राप्तीसाठी, स्वतःचं घर होण्यासाठी, लग्न जमण्यासाठी किंवा व्हॉटेवर जी काही तुमची एखादी इच्छा असेल त्यासाठी तुम्ही सारामृताचे 108 पारायण करू शकता. आता 108 पारायण करत असताना नियमांचं पालन करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तर असेच साधे सोपे नियम या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हो, हे 108 पारायणं जी आहेत ती तुम्ही 108 दिवसात पूर्ण केली तरीसुद्धा चालू शकतात. 108 पारायणं तुम्ही 51 दिवसामध्ये पूर्ण केली तरीसुद्धा चालतात. 41 दिवसांमध्ये पूर्ण केली तरीसुद्धा चालतात किंवा 21 दिवसांमध्ये पूर्ण केली तरीसुद्धा चालतात. तुमच्याकडे किती वेळ आहे, एका दिवसामध्ये तुम्ही किती पारायण करू शकता यानुसार तुम्ही पहिल्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही 108 पारायण संकल्प करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला संकल्पामध्ये सांगायचं असतं की मी एवढ्या एवढ्या दिवसामध्ये 108 पारायण पूर्ण करणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला हे 108 पारायण तेवढ्या दिवसामध्ये पूर्ण करायचे असतात. तर रोज एक जर पारायण केलं तर तुम्ही 108 दिवसात 108 पारायण जे आहेत ते पूर्ण करू शकतात. आता तुम्ही कितीही दिवसामध्ये हे 108 पारायण पूर्ण करा, पण तेवढे दिवस, समजा आपण आता 108 दिवसांचं म्हणतोय तर 108 दिवसात 108 पारायण या प्रकारे मी तुम्हाला सांगते, तर 108 दिवस तुम्हाला नॉनव्हेज ते आहे ते पूर्णपणे सोडायचं आहे, वर्ज्य करायचं आहे. आता इथे बऱ्याच जणी ताई असं म्हणतात की ताई आम्ही स्वतः म्हणजे जे सेवा करतायत ते नॉनव्हेज खात नाही, पण आमच्या घरातील मंडळी जे आहेत ते नॉनव्हेज खातात, मग अशा वेळेला कसं करायचं? बघा, तुमच्या घरातील मंडळींनी जर ऐकलं तर अतिशय उत्तम आहे, सोन्याहून पिवळं आहे. पण बऱ्याच जणांचे असं ऐकत नाहीत, म्हणतात तुला काय देवदेव करायचं तो कर, पण घरातल्यांवर काही कोणतेही बंधनं लादू नको. मग अशा वेळेला काय करायचं, घरातील मंडळींनी खाल्लं तर खाऊ द्या, आता तुम्ही काहीच करू शकत नाही त्याला, मग ते ऐकणार नाही, ते नॉनव्हेज खाणं सोडणार नाही म्हणून तुम्ही सेवा सोडून द्यायची का, तुम्ही स्वामींपासून दूर राहायचं का, स्वामी सेवेपासून दूर राहायचं का, असं अजिबात नाहीये. तुम्ही स्वामींना दररोज प्रार्थना करा की महाराज माझ्या घरच्यांना सद्बुद्धी द्या की त्यांनी नॉनव्हेज खाणं पिणं ज्या काही त्यांच्या वाईट सवयी असतील त्या पूर्णपणे सुटाव्यात आणि ते सुद्धा स्वामी सेवेमध्ये रुजू व्हावे, तुम्ही तुमची सेवा करू शकता. मग अशा वेळेला आता तुम्हाला जर नॉनव्हेज बनवावं लागत असेल तर मग काय करू शकता, तुम्ही सकाळी स्नान झालं दररोज की आपला हा जो सारामृताचा संपूर्ण पाठ आहे तो करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला बनवायचं आहे, घरातील लोकं खातील वगैरे, काय करतायत ते घरातली लोकं करू द्या, पण तुम्ही तुमचा जो पाठ आहे ना तो सकाळी, हां ठीक आहे. मग बरेच जण म्हणतात आम्हाला सकाळी काम असतं, सकाळी उरकत नाही. मग तुम्हाला सेवा करायची आहे ना, महाराजांकडून आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे ना, मग थोडंसं लवकर उठा, स्वतःला त्रास होईल, थोडंसं हे होईल, झोप पूर्ण होणार नाही, पण थोडंसं लवकर उठा आणि सकाळीच मग सारामृताचा पाठ करून घेऊन, पारायण करून घेऊन दिवसभर मग जे होतील ते होतील घरामध्ये गोष्टी नॉनव्हेजच्या वगैरे. दुसरं म्हणजे की 108 दिवस सारामृताचं पारायण करत असताना तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही ब्रह्मचर्य पाळू शकता, पण हे कंपल्सरी नाहीये. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही पाळू शकता, पाळलं तर अतिशय उत्तम आहे. पण बाकी हे कोणताही असा फोर्स नाहीये की ब्रह्मचर्य जे आहे ते पाळलंच पाहिजे. पण हां, गुरुवार वगैरे या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन जे आहे ते आवर्जून करा. 108 दिवस कटाक्षाने परान्न जे आहे ते तुम्ही वर्ज्य करा, परान्न घेऊ नका. परान्न म्हणजे काय की तुमच्या माहेरचं असेल, मित्रमैत्रिणींच्या घरचं असेल, बाहेरचं असेल. आता आपण घरी बघा बिस्किट वगैरे बाहेरून विकत आणतो, बिस्किट पुडा वगैरे, तर ते आपण खाऊ शकतो, ते परान्नामध्ये येत नाही. पण दुसऱ्यांच्या घरी आपण जेव्हा जेवायला जातो तर ते परान्न असतं, तर ते खायचं नाहीये. किंवा बाहेर आपण हॉटेलमध्ये वगैरे जाऊन ते खायचं नाहीये, कारण त्याच्यामध्ये कांदा लसूण ह्या ज्या गोष्टी असतात तर त्या असतातच असतात. ह्या तुम्ही पाळल्या तर अतिशय उत्तम. पण असं कोणतंही बंधन नाही की 108 दिवस तुम्ही कांदा लसूण खायचं नाही, पण कारण हे तामसिक भोजनामध्ये येतं, त्याच्यामुळे 99% तुम्ही ट्राय करा की कांदा लसूण या 108 दिवसांमध्ये जेवढं टाळता येईल तुम्हाला तेवढं टाळायचं. आणि जे सात्विक जेवण असतं, वरण भात भाजी पोळी, कांदा लसूण न टाकता ते खाण्याचा जो आहे तो आपल्याला प्रयत्न करायचा आहे. यामुळे आपले विचारसुद्धा सात्विक राहतात. आणि जो व्यक्ती तामसिक भोजन खातो बघा, तर त्याचा स्वभाव उग्र असतो, त्याला छोट्या छोट्या गोष्टींचा राग येतो, दुसऱ्यांचं चांगलं झालेलं वगैरे, दुसऱ्यांचं चांगलं ऐकलं वगैरे तर तो ऐकू शकत नाही, लगेच असं तिळपापड त्याचा होतो. तर अशा गोष्टी होतात, त्याच्यामुळे तामसिक पदार्थ खाऊ नये असं म्हटलं जातं. हे 108 दिवस जे आहे कोणाचा अपमान करू नका, कोणाचं वाईट करू नका, कोणाचे पैसे वगैरे तुम्ही डुबू नका. या 108 दिवसांमध्ये जेवढं शक्य होईल तेवढा दानधर्म करण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्यांची मदत करण्याचा प्रयत्न करा. शक्य झालं तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे स्वामींचं केंद्र असेल तर या 108 दिवसांमध्ये दररोज जर केंद्रात जाऊन स्वामींचं दर्शन करणं तुम्हाला शक्य झालं, त्यांना मुजरा करणं शक्य झालं तर तो करा. बाकी ते शक्य नसेल तर ह्या 108 दिवसांमध्ये आपल्या घरातील देवांची दररोज देवपूजा करा. तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर प्रत्येक गुरुवार गुरुवार स्वामींच्या मूर्तीवर पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करा.
पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करणं शक्य नसेल तर साधं श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तरी अभिषेक करा. स्वामींना त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत त्याचा नैवेद्य दाखवा किंवा काहीतरी गोड पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य दाखवा. हे तर आपण करू शकतो. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, स्वामी चरित्र सारामृताचे जरी तुम्ही 108 पाठ करत असाल तर यासोबत तुम्हाला जी आपली दररोजची नित्यसेवा असते ती करायचीच असते. आणि बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की कोणी आम्हाला समजा सवाष्णी जेवायला बोलवलेला आहे, कुठे प्रसाद आहे, प्रसादाला आम्हाला बोलवलेला आहे, तर मग आपल्याला परान्न खायचं नाहीये, मग त्यासाठी आम्ही जाऊ शकतो का? तर हो, तुम्हाला कुठे सवाष्णी वगैरे बोलवलेलं आहे, प्रसादासाठी वगैरे बोलवलेलं आहे तर तिथे तुम्ही जाऊ शकता, कारण तो महाराजांचा प्रसाद आहे. आणि कोणत्याही देवीदेवांचा प्रसादासाठी जर तुम्हाला बोलवलेलं असेल तर प्रसाद म्हणजे परान्न नसतं, प्रसाद आपण घेऊ शकतो या 108 दिवसांमध्ये. किंवा कोणतंही पारायण करताना जर तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये किंवा कशाला जर बोलवलं प्रसादाला तर ते तुम्ही घेऊ शकता, ते परान्नामध्ये येत नाही. आणि या पारायणासाठी जर तुम्ही वेगळी पूजा मांडणी करणार असाल तर 108 दिवस तुम्हाला ती पूजा मांडणी उचलता येणार नाहीये, ती तशीच राहू द्यायची आहे आणि जिथे पूजा मांडणी आहे तिथेच बसून तुम्हाला स्वामी सारामृताचा पाठ करायचा आहे. बाकी पूजा मांडणी तुम्ही केलेली नसेल तर देवघरासमोर बसूनच आपल्याला सारामृताचा पाठ करायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे जागा आहे, जिथे तुम्ही पहिल्या दिवशी वाचलेला आहे त्याच जागी बसून तुम्हाला हे संपूर्ण 108 पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे 108 दिवस जागा एकच ठेवायची, शक्य झालं तर 108 दिवस वाचनाची वेळ सुद्धा एकच ठेवायची आहे आणि 108 दिवस आपलं आसन सुद्धा एकच ठेवायचं आहे बसण्यासाठी. आता वाचनाची वेळ 99% ट्राय करा की रोज तीच वेळ राहील, पण कधीतरी अडचणी आल्या, कधी काही शक्य वगैरे नाही झालं तर वेळ बदलली तर चालते, पण ट्राय आपण करायचं की वेळ तीच असावी. या 108 दिवसांमध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुम्हाला जोपर्यंत फ्लो सुरू आहे, तुम्हाला जोपर्यंत ब्लिडिंग सुरू आहे तोपर्यंत तुमच्या घरातील मंडळींनी वाचलं तरीसुद्धा चालतं. जसं की तुमचे मुलं मुली असतील, सासू सासरे, तुमचे मिस्टर यांच्यापैकी कोणी जर सारामृताचा दररोज पाठ केला तर चालतो, तो तुम्ही 108 दिवसांमध्ये धरू शकता जर तुमच्या घरच्यांनी वाचलं तर, म्हणजे तुमचा खंड पडणार नाही. पण जर का तुमच्या घरामध्ये कोणी वाचणारं नसेल तर मग अशा वेळेला जोपर्यंत तुम्हाला फ्लो सुरू आहे तोपर्यंत पाठ बंद ठेवायचा आणि तुमचा फ्लो बंद झाल्यानंतर डोक्यावर नहू वगैरे करायचं, घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडायचं आणि त्यानंतर मग तुम्ही आपले पाठ करायला सुरुवात करू शकता. जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. जसं की समजा तुमचे 30 पाठ झाले आणि तुम्हाला पिरियड्स आले तर फ्लो आहे तोपर्यंत 4-5 दिवस सोडायचे आणि मग 6व्या दिवसापासून तुमचे 30 पाठ अगोदर झाले होते, मध्ये गॅप पडला तर परत 31 पासून तुम्हाला पुढे सुरुवात करायची आहे. आणि जर का या 108 पारायणामध्ये तुम्हाला जर सुतक आलं तर सुतक आल्यावर मात्र सुतक संपल्यानंतर परत तुम्हाला पहिल्या पाठापासून सुरुवात करायची आहे. आता असं केलं तर अतिशय उत्तम. पण बऱ्याच वेळेला कॉमेंट्सवरून माझ्या लक्षात आलं की समजा मी जर म्हटलं तुम्हाला सुतक झाल्यानंतर परत सुरुवातीपासून सुरुवात करा, तर बरेच जण खूप कंटाळा करतात. बऱ्याच जणांचे जसं की 80-90 पारायणं झालेली असतात, सुतक आलं आणि मग परत काय म्हणतात, अरे ताईंनी सांगितलं परत सुरुवातीपासून करा, आता मला हे शक्य होत नाही. म्हणून ते काय करतात की सेवाच परत करत नाहीत, की परत सुरुवातीपासून कुठे करा काय करा, म्हणून सेवेलाच सुरुवात करत नाही, ती सेवा तशीच अर्धवट सोडून देतात आणि मग दुसऱ्या सेवा किंवा दुसरं हे काय काय ते करतात. तर बघा, तुम्ही ट्राय करा की सुरुवातीपासून करा, पण तुमचं मन मानत नसेल की नाही मला सुरुवातीपासून करायचं नाही, ताईंनी उगीच काय सांगितलं, मला तर माझं जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करायचं आहे. तुमचं मन जे तुम्हाला सांगतं, तुमचं मन ज्या गोष्टीमध्ये प्रसन्न आहे, जसं केल्यानंतर तुम्ही एकाग्रतेने सेवा करू शकाल त्यानुसार तुम्ही करू शकता. तुमचं मन जर तुम्हाला सांगतंय की जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे मला कंटिन्यू वाचन करायचं आहे, तर तुम्ही तसं केलं तरीसुद्धा चालतं. समजा तुमचे 40 पाठ झाले आणि तुम्हाला सुतक पडलं, तर सुतकानंतर तुम्हाला जर वाटलं की नाही मला कंटिन्यू करायचं आहे जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे, तर तुम्ही 41व्या पाठापासून मग तुम्ही म्हणजे पुढे जो पारायण कराल, तुम्ही पाठ कराल, तो 41, 42, 43 असं तुम्ही धरू शकता. आणि बाकी नसेल तर मग परत तुम्ही 1 पासून केला तर अतिशय उत्तमच आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे नियम म्हणजे काही कोणते बंधन वगैरे, आणि एखादी गोष्ट एखाद्या वेळेस जर चुकून झाली, कळत जेव्हा तुम्ही कळत आणि मुद्दामून चुका करता तर तेव्हा त्याचे भोग किंवा त्याची शिक्षा तुम्हाला भोगावीच लागते, कारण ते तुम्ही जाणून बुजून केलेले वाईट कर्म आहेत आणि आपल्या कर्माची फळं ही आपल्याला मिळतच असतात. त्याच्यामुळे त्याचं जे शिक्षा आहे ती तुम्हाला मिळणारच आहे, तुमच्या कर्मानुसार मिळणार आहे, देव शिक्षा देणार नाही. पण चुकून माकून जर कधी एखादा नियम पाळणं झाला नाही, चुकला, तर मग अशा वेळेला देव मला शिक्षा देईल, स्वामी मला शिक्षा देतील, माझ्याकडून चूक झाली, माझ्यासोबत काही वाईट होईल का, असं होईल का, तर बघा हे पूर्णपणे मनातून काढून टाका. कारण कोणतेही देव कोणतेही गुरु कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं, त्याच्यामुळे देवांना घाबरायचं नसतं. उलट जेवढ्या म्हणजे तुम्हाला प्रेमाने अंतकरणातून त्यांची सेवा करता येईल ती करायची, अंतकरणातून त्यांना हाक मारायची. कारण स्वामी जे आहेत, जो भक्त त्यांना अंतकरणातून हाक मारतो त्यांच्याच हाकेला ते प्रतिसाद देतात. त्यामुळे काही चूकभूल जरी झालं तुम्हाला वाटत असेल तर स्वामींसमोर बसा, त्या देवासमोर दिवा लावा, स्वामींना सांगा की चुकून माझ्याकडून ही अशी चूक झाली, त्याबद्दल मला स्वामी क्षमा करा आणि ही चूक माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नये असा आशीर्वाद मला द्या, अशी सद्बुद्धी मला द्या, अशी स्वामींना प्रार्थना करायची
आणि स्वामींचरणी आपली सेवा जी आहे ती रुजू करायची आहे. तर अशा पद्धतीने हे साधे सोपे नियम आहेत सारामृताचे.